नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी रुपाली विजय सूर्यवंशी होय आम्ही स्मार्ट शेतकरी व्ही एस या आमच्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत करते. चॅनलवर जर नवीन असाल तर सर्वप्रथम आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करा. आज आपण निमसोड या गावात मोरे सरांच्या आले प्लॉटला भेट दिली आहे. चक्क फेब्रुवारी महिन्यात मोरे सरांनी आलेची लागवड केलेली आहे. आपल्याला प्रामुख्याने बघायला मिळतं मे महिन्यात आलेची लागवड केली जाते. मला तर वाटतंय की महाराष्ट्रातला हा पहिला प्रयोग मोरे सरांनी इथं राबवलेला दिसतोय. सर नमस्कार.
नमस्कार.
सर तुमचं नाव?
सचिन मोरे,
सचिन मोरे. सर तुमचं गाव?
निमसोड,
निमसोड, तालुका खटाव.
तालुका खटाव, जिल्हा सातारा.
तर सर तुम्ही आम्ही आतापर्यंत भरपूर मुलाखती घेतलेत, चॅनल आमचा खूप मोठा झालाय, पण आम्हाला कधी असा प्रयोग नाही बघायला मिळाला आणि तो इथे तुम्ही शक्य करून दाखवताय. सर तुम्हाला असं का वाटलं तुम्हाला फेब्रुवारी महिन्यात लागवड करावी?
असं का वाटलं म्हणण्यापेक्षा काय की आलं कधी येऊ शकतं. जर ते बारा महिनं जमिनीत राहू शकतं तर ते उगवू पण उगवू पण कधी पण शकतं.
होय का?
हां, आता पहिला माझा प्लॉट आहे तो तेवीस मेचा आहे.
हम्म.
तेच बियाणं मी जे ज्याची बांडी लवकर पडलेली तोच प्लॉट काढून मी बियाणं चोवीस जानेवारीच्या आसपास काढलेलं. प्रयोग केला आहे म्हणजे आता बघूया महिन्यामध्ये थोड्या दिवसात कळेल.
शो <laughs> नाही सर, तुम्ही जसं नियोजन केलेलं आहे, आता इथं आम्हाला ठिबकच्या ती पाईप पण जास्त दिसत आहेत. सर हे काय नियोजन केलंय तुम्ही याच्यावरती?
हे काय रेन पाईप आहे जे जमिनीला एकदम म्हणजे एवढी आता हा हाईट सध्या म्हणजे बत्तीस तेहतीस टेम्परेचर चालू आहे, त्याच्यामध्ये जमिनीचा गारवा कायम राखण्यासाठी हे रेन पाईप चालवतो.
हम्म हम्म हा
रेन पाईप संध्याकाळी पाच वाजता चालू करतो सात वाजेपर्यंत, म्हणजे प्लॉटला असे दहा दहा लाईन चालू करतो.
हम्म हा
आणि ज्या वेळेला आता एक दिवसाआड उद्याच्याला पाणी नाही देणार, परवा दिवशी मॉर्निंगला देणार, त्यावेळेला टिबकनी देणार असं.
हा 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 सगळ्यांनी लक्षात घ्या, सरांनी जे सांगितले पाच ते सात पाणी चालू ठेवतायत, म्हणजे ह्या फक्त एवढ्या पाईप चालू आहेत तेवढंच नाहीये, तर बाकीचं जे शिल्लक राहिलेलं आहे ते पण, म्हणजे स्टेप बाय स्टेप.
हां, आता
मग ही रेन पाईप तुमची पाच वाजता तुम्ही स्टार्ट करताय, तर किती तास तुम्ही हे चालू ठेवताय?
हे दोन तास चालू ठेवतो. दोन तास म्हणजे पंचेचाळीस पंचेचाळीस मिनिटं, एका एक नऊ दहा लाईन्स पंचेचाळीस मिनिटं.
नाही नाही हा पंचेचाळीस पंचेचाळीस हा दहा लाईनी फक्त पंचेचाळीस मिनिटं. अशा पद्धतीने सर इथं नियोजन करतायत. असं मला पण स्टार्टिंगला असं वाटलं की ही तीन पाईप आहेत, याचं नियोजन काय सर तुम्ही केलंय?
नाही रे, एक रेन पाईप दोन बेडला भिजवते.
मग सर तुम्ही चोवीस मार्चला तुम्ही आलं काढलं
हां, चोवीस मार्चला मी बियाण्यासाठी आलं काढलं.
आलं काढलं मग त्याच्यानंतर तुम्ही आलं सुप्त अवस्थेत ठेवलं होतं का? काय केलं नक्की?
नाही का आणलं ठेवलं नाही, नाही लगेच नाही लागवड केली.
काय आणलं की लगेच लागवड केली?
त्या डेपो मारला थोड्या दिवस त्याला हे मारून ठेवलेलं आणि तेवीस फेब्रुवारीला बाहेर काढलं.
हम्म हम्म
कोंबारे जसे पाहिजेत जसे मे महिन्यात येतात तेवढे नव्हते, त्याची तीव्रता कमी होती कोंब बाहेर येण्याची.
हम्म हा
पण तरीही आपण डेअरिंग केलं, कारण का परत मी एक मार्चला लावलं तर परत गरमी जास्त, हीट जास्त वाढते किंवा काय होते, उगवण क्षमता परत कमी होऊ शकते.
हम्म हम्म.
म्हणजे जमिनीत घालून उगवून आणू आपण.
हा.
फक्त बाकीचं कसं की लास्ट टाइमला आता अठरा अठरा दिवसामध्ये प्लॉट पूर्ण उगवलेला, ह्या वेळेला माझ्या अंदाजाने पंचवीस ते अठ्ठावीस दिवसामध्ये प्लॉट उगवेल असा अंदाज आहे.
हम्म. होय का?
मी काय म्हणजे खूप दिवस झालं शेती करतोय असं नाही, ॲक्च्युली माझा धंदा आहे सातारमध्ये, ज्वेलरी शॉप आहे, ते मी पार्ट टाइम करतो.
हा. होय का? मग सर तुम्ही व्यापारी म्हणायला तुम्हाला हरकत नाही, तुम्ही व्यापारी आहे आणि शेतकरी, मुलगा शेतकऱ्याचा आहे, ती काही मूळ कुठे जाणार नाहीये, बाळकडून मिळालं ते कुठे जाणार नाही.
हा नाही, मी व्यापारी आहे पण मुलगा शेतकऱ्याचा आहे. हा,
पण व्यापारी असून सुद्धा तुम्ही लक्ष इकडे करणं, शेतीकडे लक्ष देणं आणि त्यात एवढं वाहून घेणं की प्रॅक्टिकली वेगवेगळे अनुभव घेण्यासाठी तुम्ही आता फेब्रुवारी महिन्यात लागवड केली सर. मग सर आता हे क्षेत्र किती आहे तुमचं आल्याचं?
हे आल्याचं क्षेत्र आता एक एकर आहे, दोन गुंठ कमी असेल पण एक एकर आहे.
एक एक एकर क्षेत्र आहे. मग एक एकर क्षेत्रासाठी तुम्ही आता कोणती खतं वगैरे घातली का आधी पूर्वतयारी म्हणजे?
पूर्वतयारी म्हणजे काय की आलं लावायच्या आधी फक्त म्हणजे डेपो मारलेला आहे, मारलेला शेणखत, मळी आणि राख. आता डेपो मारून ठेवलेला होता राख, हा तीस टक्के मळी, सत्तर टक्के शेणखत अशा पद्धतीने डेपो मारून ठेवलेला.
शेणखत, मळी आणि राख. हा. हम्म. होय का? आणि राख, बाकीच राख.
राख ते काय म्हणजे एक सर्व याच्यामध्ये एक टॉली भरपूर होऊन जाते, राखाचा काय एवढा इश्यू येत नाही. पण ते थंडक पडण्यासाठी आता रानाची प्रत कशी आहे की हलका आहे, तुम्ही आज पाणी दिलं तर उद्याच्याला ते वाळलेलं दिसणार, त्यामुळे त्याला ओलावा ठेवण्यासाठी राख थोडं काम करते.
हम्म. हा. सगळ्यांनी ऐकून घ्या, सरांनी आपल्याला सांगितलंय हलकी जमीन आहे, हलकी जमीन असून सरांनी इथं उन्हाळ्यात, चक्क उन्हाळाच सुरू होतोय आता आणि त्या ह्याच्यात टेम्परेचर आहे, त्या ह्याच्यात तुम्ही डेअरिंग केलंय म्हणजे नक्कीच वेगळा काहीतरी प्रयोग करण्याचा त्यांचा हेतू आहे.
हा उन्हाळाच आहे, बत्तीस तेहतीस टेम्परेचर आहे.
आम्ही सर वेळोवेळी तुमच्या प्लॉटला भेट देणार आहोत, कारण का आम्हाला फर्स्ट टाइम सर असं आम्ही एवढ्या मुलाखती घेतल्या पण फर्स्ट टाइम असं आम्हाला बघायला मिळाले की फेब्रुवारी महिन्यात सुद्धा आल्याची लागवड केली जाते आणि ते तुम्ही शक्य करून दाखवणार आहात, हे आम्ही वेळोवेळी येणारच आहे.
तुम्ही नाही नाही शक्य
आणि ते पण तुम्ही सर रासायनिक खतं वापरत नाहीये आणि तुमच्या प्लॉटमध्ये, हे आम्हाला तुमच्या बोलण्यातून समजलं.
नाही नाही रासायनिक खत आता कसं आहे की आता आता जे म्हणजे जे उष्णता की तीव्रता आहे व जर रासायनिक खतं वापरली तर आल्याचा प्लॉट पुढे लागण्याचे चान्सेस जरा जास्त येतात.
हा. हम्म.
उत्पन्न कमी निघालं तर चालेल, जर प्लॉट जर सक्सेसफुल गेला तर माझे शेतकरी बांधव बाकीचे सर्व नेक्स्ट इयरला जानेवारी फेब्रुवारी महिन्यात लावतील ना.
हा. नक्कीच नक्कीच.
हा असं आहे ना, असं म्हणजे
म्हणून म्हणूनच आम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून तुमचा प्लॉट दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत की फेब्रुवारी महिन्यात सुद्धा लागवड शक्य होऊ शकते.
तुम्ही नक्की पुढच्या महिन्यात माझा आता हा प्लॉट चौदा फेब्रुवारीला लागलेला आहे, वसंत पंचमीच्या दिवशी.
तुम्ही ने- नक्की पुढच्या महिन्यात मार्चच्या पंधरा तारखेला चौदा तारखेला या, तुम्हाला पूर्ण प्लॉट उगवलेला दिसेल.
हम्म. होय का?
हा, तेवढी मी गॅरंटी तुम्हाला देतो. भले दोन दिवस कमी आहे, महिना फेब्रुवारी एकोणतीस दिवसाचाच आहे, पण तरी तुम्हाला मी तीस दिवसामध्ये प्लॉट शंभर टक्के उगवलेला दिसून येईल.
हा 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 सर, सरी किती सोडले तुम्ही? किती फुट सर?
सव्वा चार फुटी सोडली.
सव्वा चार फुटे सरी सोडली.
हा, साडेचार फुटी सरी सोडली की मग थोडं बियाणं पण कमी लागतं, उत्पन्नाला पण थोडा फरक पडतो. आणि जर आपण जास्त टाइम दीडकीला किंवा दहा महिन्याच्या वरती जर प्लॉट ठेवणार असेल तर साडेचार फुटी ठीक आहे. आता गेल्या वेळेचा माझा प्लॉट होता तो सव्वा चार फुटीचाच होता. मी सहा महिना आणि चार दिवसामध्ये प्लॉट काढला.
हम्म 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 हम्म
गेल्या वेळेला माझा तीन एकर प्लॉट होता, त्यातला दीड एकर प्लॉट मी सहा महिने आणि चार दिवसामध्ये काढलेला.
हम्म हम्म.
गुंठ्याला एक सहाशे किलोचा ॲव्हरेज पडलेलं, सहा क्विंटलचा ॲव्हरेज पडलेलं.
होय का? सहा क्विंटलचं ॲव्हरेज पडलं. हम्म हम्म
आणि त्याच्यातलाच मी आता बियाण्याला हे काढलेलं आहे, बघूया काय होतंय.
हम्म. मग सर तुम्ही आले लागवड करत असताना सरी सोडली आणि जे तुम्ही डेपो मारून ठेवलेला तेच खत तेच खत फक्त
हा, डेपो मारून ठेवलेला ते एकरी, हा ते पाच पाच ट्रॉल्या फक्त खत टाकलेलं आहे बाकी.
पाच ट्रॉल्या ते सगळं मिक्स करून पाच ट्रॉल्या फक्त तुम्ही एकरासाठी वापरलाय.
हा, पाच ट्रॉले हा एकरासाठी.
आणि दुसरं काय वापरलंय का तुम्ही?
नाही, दुसरं काही नाही. आता दुसरं काय वापरायचं कसं आहे की आला आपण लावतोय, आल्याला खाण्यासाठी किंवा आपण वरखत टाकलं तर आल्याला आता काय मुळी नाहीये, मग तो खाणार कुठून?
हम्म हम्म. हा.
तर आपण आता वरखत टाकलं तर ते वेस्ट आहे आपलं.
हम्म
जर जमिनीतलं आमचं म्हणजे एक माझा अनुभव नाही म्हणू शकत, पण एक माझ्या माहितीनुसार आल्याला कसं मुळी ज्या वेळेला सुटेल, म्हणजे की उगवून ज्या वेळेला वरती येईल त्याच्यात त्यावेळेला समजा की त्याला मुळी आली आहे, मग त्याच्यानंतर तुमच्यात जेवढी ताकद आहे तेवढं तुम्ही खत टाकू शकता.
हम्म हम्म. हा हा. मग तुम्ही आता काही सुद्धा न वापरता तुम्ही फक्त लावले आणि पाणी फक्त देताय तुम्ही आता.
हा, पाणी फक्त काय पंधरा दिवस कंटिन्यू याच्यामध्ये वल फक्त अजिबात कमी होऊन द्यायची नाही.
हम्म
पंधरा दिवसानंतर मग परत बाकीची प्रोसेस चालू होईल, किंवा मुळीचं काहीतरी सोडायचं चालू होईल, किंवा काहीतरी म्हणजे असं तणनाशक
हम्म. मग बाळ बाळभरीच्या टायमाला मग तुम्ही खत वगैरे घालणार की नाही?
नाही. आता बाळभर कसं आहे की त्यावेळेला वातावरण जर हीट आता समजा की पस पस्तीस डिग्रीच्या वरती असेल, चाळीस डिग्री असेल तर नुसती भर द्यायची, किंवा ऑर्गॅनिक काहीतरी गांडूळ खत किंवा असं काहीतरी टाकायचं, किंवा मशरूम खत आणून ठेवलेलं आहे किंवा ते टाकायचं.
हम्म.
मग रासायनिक खत नाही वापरायचं, कारण
मशरूम खत कधी वापरणार तुम्ही?
ते आता ती ज्या वेळेला पहिली भर आपण टाकणार आहे त्यावेळेलाच्या वातावरणानुसार मशरूम
त्यावेळेला. हा हा हा. म्हणजे सरांनी आपल्याला आत्ताच सांगितलेलं नाहीये. सरांनी सांगितले की त्यावेळेला ज्या वेळेला बाळ बाळभर करायची आहे त्यावेळेला ते वातावरण कसं आहे, उष्णता किती आहे, त्या अनुषंगानं ते ठरवणार आहेत त्यावेळेलाच की आपण काय घालायचंय, ते बाळभरीच्या टायमाला काय वापरायचंय. हे सगळ्या गोष्टी किरकोळ गोष्टी असतात, ते नोटीस केल्या जात नाहीत. त्याच्यामुळे असं होतं की अर्धवट माहिती मिळते आणि शेतकरी मग कमेंट करतात डायरेक्टली की हे कसं, म्हणजे असं नाहीये.
नाही. आता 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 ऐकून आपण काय म्हणतो की बेंगलोर आलं, जर बेंगलोरमध्ये येतोय जानेवारी महिन्यात लावून तर महाराष्ट्र कुठे लांब आहे?
ऐकण्यात थोडस मागं पुढे झालं तर तो समज होतो. हा हा
इथून सातशे सत्तर किलोमीटर माझ्या म्हणण्याने बेंगलोर आहे.
होय.
आणि कर्नाटक चालू कधी होतं? बेळगाव, म्हणजे एक दोनशे किलोमीटरला तर बेळगाव चालू होतंय. म्हणजे कर्नाटकमध्ये लागू शकतं, महाराष्ट्रात का उगवू येऊ शकत नाही?
हो, उगवू शकत नाही.
हा, आप आपलं वाण जे पहिलं आहे तेच औरंगाबादी म्हणा तुम्ही किंवा सातारी म्हणा, जे माझं पहिलं आहे तेच बियाणं आपण लावलंय.
वाण कोणता आहे? हा हा हम्म
गेल्या वेळेला जरी लागवड केलेली तर त्यावेळेलाही वरखत काही टाकलेलं नव्हतं.
हम्म
फक्त पहिल्या भरीला आपण रासायनिक खतं अठ्ठेचाळीस हजार रुपयाची तीन एकरला वापरलेली, बाकीचं काही नाही.
होय का? हा
आणि चार महिन्यानंतर करप्या पडला, क म्हणजे करपा आला, आल्यावरती त्याला कंट्रोल करण्यासाठी काही वापरलं नाही किंवा काय नाही, म्हणलं करपा येऊ द्या.
हम्म हम्म
खत तुम्ही खर्च म्हणसाल तर अगदी नथिंग एवढा खर्च आहे, उत्पन्न चांगलं आलंय.
हम्म करपा आला तरी सुद्धा उत्पन्न चांगलं कसं काय मिळालं?
आणि ह्या
काय झालं म्हणजे कसं केलं ते?
आता तुमची आल्याची प्रोसेस, आलं तयार कधी होतंय, आ म्हणजे आल्याचं काय होतंय? आता कसं आहे की बरेच शेतकरी काय म्हणतात की आमच्या एवढं उत्पादन निघालं, पण पोटॅश झिरो झिरो पन्नास असे काही ठराविक फुगवायचे किंवा याचे जे रासायनिक खतं आहेत ते सोडल्यानंतर ते तो प्लॉट बियाण्याला घेणं ती ॲक्च्युली जो देतो त्याची फार मोठी चूक आहे.
हम्म हम्म
त्याची उगवण क्षमता किंवा त्याची उत्पादन क्षमता याच्यामध्ये फार फरक राहतो.
होय का?
आता मी ट्राय म्हणजे मी शेतकरी म्हणजे अडीच वर्षाचा शेतकरी आहे, हा माझा तिसरा प्लॉट आहे आल्याचा.
हम्म
आणि आमच्या भागात आलं म्हणजे शेवटच्या पाच वर्षात लावतात.
हम्म
पहिला प्लॉट लावला होता ट्रायल म्हणून मी तणनाशक मारलं होतं आल्यावरती.
हा
म्हणजे असं काय नाही, आता हा एक त्याच्यातलाच एक प्रयोग आहे, बघूया काय होतंय.
हा
जर मी सक्सेसफुल गेलो तर पुढच्या वर्षी मला वाटतंय की सगळीच लावतील आपल्या भागातले.
सगळ्यांनी पुन्हा एकदा ऐकून घ्या, सर आता अडीच ते तीन वर्षातले नवीन शेतकरी असून सुद्धा त्यांनी प्रॅक्टिकली वेगवेगळे अनुभव घेतलेत. अगदी त्यांनी आम्हाला तो किस्सा सुद्धा सांगितला, आता तुम्हाला शॉर्टमध्ये त्यांनी सांगितला की त्यांनी त्यांच्या आल्याच्या प्लॉटमध्ये तणनाशक सुद्धा वापरलं होतं आणि तणनाशक मारलं आणि ते फिरायला गेले आणि आल्यानंतर त्यांना प्लॉट जरा बसलेला होता तो.
पूर्ण प्लॉट बसलेला होता, पण तरी पण आणलं. पण तेच बियाणं मी तिथं लावलंय, तेच बियाणं मी तिथं लावलंय आणि त्याच्यावरती केलंय.
हा
तुम्ही आता मा बाकीचं माझं तुम्ही फार्म हाऊस पाहिलं, फळबाग सगळे पाहिले, फळबाग वगैरे सगळं, म्हणजे पहिला माझा पिक्चर म्हणजे काय की फार्म हाऊस आणि फळबाग, त्याच्यामुळे नंतर मला लागलेला नाद.
हम्म हा
पहिल्यांदा जमिनी खरेदी करून आता मला साडेतीन वर्ष पूर्ण नाहीच झाले.
होय का?
हां, हे म्हणजे निमसोड गावच्या हद्दीतलं आहे, पण ॲक्च्युली भूषणगडच्या पायथ्याशी हा प्लॉट येतो.
हम्म सर पण आम्हाला तुमचा फार्म हाऊस आणि तुमचा प्लॉट बघून अक्षरशः सरांच्या प्लॉटला नक्की भेट द्या. सरांच्या फार्म हाऊस पशी ना तुम्हाला कोणत्याही प्रकारचं म्हणजे तुम्ही जी नाव घ्या, सर मला आल्या आल्या म्हणाले की मॅडम तुम्ही कोणत्याही फळाचं नाव घ्या, ते फळाचं झाड मी तुम्हाला दाखवणार. म्हणजे असा त्यांनी प्रयोग केलाय स्वतःच्या खाण्यासाठी, ऑर्गॅनिक, ऑर्गॅनिक नाही सेंद्रिय पद्धतीने, अगदी त्याला काहीच वापरत नाहीयेत सर. अगदी तेल असू द्या, गहू असू द्या, सगळं हे घरचं खाद्य ते तयार करण्यासाठी अगदी फळांचं सुद्धा त्यांनी नियोजन तसंच केलंय. आम्हाला प्लॉट बघून खूप छान वाटलं आणि फार्म हाऊस सुद्धा बघून.
तुम्हाला तुम्हाला आणखी मी एक थोड्या दिवसात आता फळांची छाटणी वगैरे एक पंधरा दिवसात होईल. नेक्स्ट टाइम एक महिन्यानंतर ज्यावेळेला तुम्ही हा उगवलेला प्लॉट तुम्ही या भेट द्यायला, त्यावेळेला तुम्हाला मी फळांचंही सगळं सांगेन, दाखवेन.
हा
कारण का आता फळबाग दाखवण्याजोगी नाहीये.
नाही आता पानं झडले ते त्याच्यामुळे.
आता ते तानावरती नाही नाही ते तानावरती सोडलेलं असतं.
हा
ज्यावेळेला छाटणी आता खातं टाकून ठेवलेत, छाटणी वगैरे केल्यानंतर मग त्याची पुढची प्रोसेस आहे.
हम्म हा
आणि आपणही काय की दहा जणांना विचारून त्याच्यातून आपलं डोकं चालवून आपण शेती करतोय.
हो
आता पहिला प्लॉट जरी फेल गेला तर दुसरा प्लॉट मी सक्सेसफुल आणला.
हम्म
आता ह्या प्लॉटला मला कोणाला काही विचारायची गरज नाही, म्हणजे बघू आपण स्वतः काय करू शकतोय.
मग मला इथे तुम्हाला एवढंच सांगायचंय की जर व्यापारी जर विचारून शेती करू शकताय, ते अनुभव गोळा करू शकतायत, तर तुम्ही शेतकरी असून का करू शकत नाहीये? नक्कीच तुम्ही सुद्धा करू शकताय. आपल्या खाण्यासाठी प्रत्येक प्रकारचं खाद्य हे आपल्या घरचं पिकलंच पाहिजे आणि ते मिळालंच पाहिजे, ही काळाची गरज आहे. सरांचा आम्हाला प्लॉट बघून ते पण आनंद झाला. प्रत्येक प्रकारचे फळांची झाडं त्यांच्याकडे उपलब्ध आहेत. ज्या फळांची नावं सुद्धा मला माहित नाही ते सुद्धा झाडं सरांनी आज आम्हाला इथं दाखवली. आणि सर तुम्ही मुलाखत खूप छान दिली. तुम तुमच्याकडून जी काय आम्हाला मार्गदर्शन मिळाले की फेब्रुवारी महिन्यात सुद्धा आलेची लागवड करू शकतोय, असं कधी कोणी विचार सुद्धा केला नसेल की बारा बाराचं आपण म्हणजे डबल आलं ठेवलं जातं मातीमध्ये, आपण डबल पीक घेतोय, ते उत्पन्न डबल घेतोय, ती ठेवू शकतोय, तर आपण पिकवू का शकत नाही कधी कोणी विचारही केला नसेल.
हां, नाही नाही आता आपण आलं जर म्हणजे कसं बारा महिने पोटात आलं राहू शकतं, उगवूही कधीही शकतं.
राहू शकतं. हा मग तेच ना, पण असा असा कधी कोणी विचार केला नसेल की
हा एक इशू नाही, पण आता बऱ्याच लोकांचं बऱ्याच नाही नाही बऱ्याच लोकांचं म्हणणं कसं येतं, मी दीड किलो आलं ठेवल्यानंतर त्याच्यात उत्पादन जास्त येईल किंवा असेल तसं येईल. माझा तसा प्रॉब्लेम नाही. मी धंदादारी माणूस आहे. मी ज्या वेळेला सत्तावीस नोव्हेंबरला आलं काढलं त्यावेळेला एक्केचाळीस हजार रुपये गाडी, म्हणजे ब्याऐंशी हजार रुपये रेट होता.
हम्म हम्म
त्यावेळेला मी एक एकर आलं काढलं. एक एकर आलं काढलं, एका एकरामधून मला त्रेपन्न गाड्या निघाल्या.
हा हा हा
त्रेपन्न गाडी मी ब्याऐंशी रुपयानं दिलं. मी काय एक जो विचार केला, माझं सर्व भांडवल निघालं. आता राहिलेलं दहा हजार गाडीनं जाऊ नाही तर तीस हजार गाडीनं जाऊ.
हा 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 हा
आता बियाण्यासाठी मी दिलाय चाळीस हजार रुपयानं. आता वीस गाड्या प्लॉट बियाण्या बियाण्यासाठी दिलेला आहे.
हम्म
आता थोडं राहिलाय तो आपल्यासाठीच ठेवलाय.
हम्म
जर पाऊस काळ झाला तर परत जून महिन्यामध्ये लावू.
हम्म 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 समजून घ्या की व्यापारी सर व्यापारी आहेत आणि त्यांनी व्यापार कशा पद्धतीने करून दाखवलाय, तसाच प्रत्येक शेतकऱ्यांनी व्यापार केलाच पाहिजे. शेतीकडे आपण बिझनेस म्हणून बघितलं पाहिजे आहे की कधी कोणती गोष्ट कोणत्या टायमिंगला केली पाहिजे, ही योग्य टायमिंग गाठून तुम्ही शेती करा. नक्कीच शेती ही आपल्याला प्रॉफिट प्रॉफिटमध्ये आणणार आहे, मग नुकसान कधीच होणार नाही.
आणि सर्व शेतकरी मित्रांनो, तुम्ही पाहत असाल तर सांगतो की हा प्लॉट जर सक्सेस गेला तर पुढच्या वर्षी जानेवारी महिन्यात सुद्धा तुम्हाला आलं लावायला काही प्रॉब्लेम नसेल. जे लावणार असतील त्यांना हेच बियाणं आपण देऊ
<laughs> नक्कीच सर.
असं नाही कारण.
सर आपले धन्यवाद, आपण खूप छान माहिती दिली सर.
हा, नमस्कार,
आणि सरांनी जसं सांगितलंय तसं निमसोड या गावात भूषणगडाच्या पायथ्याशी हा प्लॉट आहे. सरांचं नाव तुम्हाला समजलेलं आहे, गाव समजलंय, तालुका, जिल्हा सगळं समजलंय. तुम्ही नक्की त्यांच्या फार्म हाऊसला भेट देऊ शकताय. पण सर क्वचितच भेटतात बरं का. सर व्यापारी आहेत म्हटल्यानंतर ते गावाला जास्त नसतात, त्यांची भेट होणं खूपच अवघड आहे. पण आज सहजच आम्ही फोन नंबर घेतला आणि फोन केला सरांना, तर सर म्हणले तुमची लक आहे का माझी काय माहीत नाहीये, पण आज मी गावीच आहे आणि या चार वाजता म्हटल्यानंतर आज आम्ही भेट द्यायला आलो आणि सर भेटले आम्हाला. सर खरंच मनापासून धन्यवाद तुमचे आणि आपल्या सर्वांचेही मनापासून धन्यवाद.
धन्यवाद.
आजचा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. धन्यवाद.